नमस्कार सर्वांना, जय शिवराय. आपल्या बकासुर प्रेमी DST 6300 YouTube चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत. बहुचर्चित असणारं, सगळ्यांना प्रतीक्षित असणारं असं फॉर्च्युनरच्या मैदानाचं बॅनर रिलीज झालं आहे. एक आदत एक बैल, एक दुस्सा एक बैल या पद्धतीचं मैदान असणार आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं तर ओपनचं जर मैदान असतं तर टॉप 10, टॉप 20 त्याच जणांना ती विजयाची संधी जास्त असते. पण या पद्धतीत जर मैदान झालं तर आदत असेल, दुसरा असेल, ओपन असेल, सर्वांनाच ती विजयी होण्याची संधी असेल. अशा पद्धतीचं मैदान झालं तर आदत असेल, ओपन असेल, दुसरा असेल, सर्वजण या मैदानामध्ये पळताना दिसतील. आणि नक्कीच ज्या दोन नंदींचा आणि ड्रायव्हरचा ताळमेळ चांगला जुळेल ती गाडी आपल्याला फॉर्च्युनर किंवा इतर बक्षिसं जिंकताना दिसेल. पण खऱ्या अर्थाने सगळ्यांना विजयाची संधी असेल. आणि मेन म्हणजे जो सर्वसामान्य बैलगाडा मालक असतो म्हणा किंवा ज्या नंदींना फारसा गुलाल नसतो त्या नंदींना पण एक मोठं विजेतेपद जिंकण्याची संधी आहे. कारण एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल या प्रकारामध्ये प्रत्येकाचा ताळमेळ ज्याचा चांगला जुळेल त्याच गाड्या विजेता होताना दिसतील. त्यामुळे यामध्ये आपल्याला नवीन विजेते पण दिसू शकतात आणि शर्यत म्हणून, खेळ म्हणून एक उत्कृष्ट संकल्पना आहे. बघू कोणाचा ताळमेळ चांगला जुळतो आणि कोण या खेळाचा विजेता होतो. सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.